आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
भरदिवसा माजी सैनिकाच्या घरात दरोडा, रेठरेधरणमध्ये चोरट्यांनी सत्तावीस लाखाचे सव्वीस तोळे सोने केले लंपास. रेठरेधरण तालुका वाळवा येथील बचाका मंदिर परिसरात राहणारे माजी सैनिक विष्णू बाळू जाधव यांच्या बंद घराचे कुलूप तोडून चोरट्यांनी भरदिवसा सव्वीस तोळे सोने आणि ब्याण्णव हजार रुपयांची रोकड असा सुमारे सत्तावीस लाख रुपयांचा मुद्देमाल लंपास करण्याची खळबळजनक घटना मंगळवार दिनांक दुपारी घडली. भरदिवसा घडलेल्या या मोठ्या चोरीमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झालं आहे. विष्णू जाधव यांचे घर रेठरेधरण वाघवाडी रस्त्यालगत आहे. मंगळवारी सकाळी ते त्यांची पत्नी सिंधू आणि सून कोमल यांच्यासह शेतीत कामासाठी गेले होते, तर मुलगा विजय इस्लामपूरला गेला होता. दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास जाधव कुटुंब शेतातून घरी परतले, त्यावेळी त्यांना घराच्या मुख्य दरवाजाचे कुलूप तोडलेले दिसलं. त्यांनी घरात प्रवेश करताच कपाटातील साहित्य विस्कटलेले आढळले. कपाटाची तपासणी केली असता त्यात ठेवलेले सुमारे सव्वीस तोळ्याचे सोन्याचे दागिने आणि ब्याण्णव हजार रुपये रोख रक्कम चोरीला गेल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. या घटनेची माहिती मिळताच इस्लामपूरचे पोलीस निरीक्षक संजय हरुगडे यांच्या पथकाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. घटनेचे गांभीर्य ओळखून सायंकाळी थेट पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक सतीश शिंदे यांनीही घटनास्थळी भेट दिली आणि पाहणी केली. चोरांचा माग काढण्यासाठी ठसे तज्ज्ञ आणि श्वान पथकाला पाचारण करण्यात आलं. तसेच गुन्ह्याचा तातडीने छडा लावण्यासाठी गुन्हे अन्वेषण शाखेची दोन पथके तपासासाठी रवाना करण्यात आली आहेत. भरदिवसा घडलेल्या या चोरीमुळे नागरिकांमध्ये खळबळ उडाली आहे. संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी, जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्सरे सेंटर पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्सरे सेंटर पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस.